बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण येवल्यातून पाहत आहोत. पैसे खाली पडल्याची बतावणी करत शेतकऱ्याचे तब्बल सत्तर हजार रुपये चोरून नेल्याची घटना येवल्यामध्ये घडली आहे. दिनांक अठरा जुलै रोजी शेतकरी बाळासाहेब सावळीराम उंडे, राहणार पिंपळखुटे, हे आपल्या नात्यातील व्यक्तीला शेतीच्या कामासाठी सत्तर हजार रुपये घेऊन येवला शहरात आले होते. यावेळी उंडे हे बँक ऑफ इंडियासमोर फोन लावण्यासाठी थांबले असता एका भामट्यानं तुमचे पैसे पडले आहे असे सांगून यावेळी हे पैसे उचलण्यासाठी मोटरसायकलहून खाली उतरल्यानंतर या संधीचा फायदा घेत चोरट्यानं मोटरसायकलच्या हँडलला लावलेले सत्तर हजार रुपयांची रोकड असलेली पिशवी घेऊन पोबारा केला. हा सर्व प्रकार सी सी टी व्हीमध्ये कैद झाला असून येवला शहर पोलिसात तक्रार दाखल होतात. पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी तात्काळ पथक नेमून सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे संशयिताचा शोध सुरू केला आहे. लवकरच या चोरट्याला गजाआड केले जाईल अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. दरम्यान एस के नाईनच्या माध्यमातून आवाहन करण्यात येत आहे की सोशल मीडियावरील कुठल्याही व्हायरल लिंक अथवा अशा खोट्या बतावण्यांना, भूलथापांना बळी न पडता आपली सुरक्षितता बाळगा. S K nine Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
बाळासाहेब सावळीराम मुंडे, मी पिंपळखुटे बुद्रुक येथे राहतो. मी घरून माझ्या मित्राला शेतीच्या कामासाठी पैसे देण्यासाठी घरून सत्तर हजार रुपये घेऊन निघालो होतो. मग तहसीलला तो येणार होता, लौकी सिरसगावचा असल्यामुळे. मग लौकी सिरसगाव जाण्याऐवजी मग तहसीललाच जाऊ म्हटलं, त्याला पैसे द्या. परंतु मी बँक ऑफ इंडियापाशी थांबलो. म्हटलं तो आला आहे की नाही, कारण तो म्हणे चारच्या पुढून येईल मी. तो आला आहे की नाही त्याच्यासाठी मी बँक ऑफ इंडियाच्या वळतो तो रस्ता, त्या कोपऱ्यावर बँकेसमोर थांबलो आणि त्याला कॉल करू म्हटलं. त्याला कॉल केला, पण तो म्हणे माझं जमणार नाही यायला. मग मी काय म्हटलं, आता जाऊ दे, तहसील जाणं कॅन्सल करू. माझे काका इथं दवाखान्यात ॲडमिट केलेले सोनवणेकर श्रावण दगोजी उंडे, त्यांना भेटण्यासाठी जाऊ म्हणून तो फोन कट केला. आणि फोन खिशात घातल्यावरती माझ्याजवळ एक मेंबर आला, तो म्हणे पाठीमागं पैसे पडलेले. मग ते पैसे मग मी गाडी स्टँडवर लावली. मला मा माझी पिशवी काही फाटली व तुटलेली काय बा, आपले तर आपले पैसे आहेत माहीत होतं. मग तेच बघायला गेलो, पाठीमागं स्टँडला लावली तर खाली वाकल्याबरोबर त्याच मेंबरनं पा त्याच्याबरोबर दुसरा एक मेंबर होता हिरवा टी शर्ट घातलेला, त्यानं हँडलची पिशवी काढून पळाला आणि समोर लगेच काळी लाल कलरची पल्सर होती, तिच्यावर बसून इकडं कोपरगाव रोडनं पळाली. आणि त्यांच्या जो पहिले पैसे पडले सांगणार होता तो इकडं गंगाधर गेला ढवळ्या पल्सरवरती.
पोलीस स्टेशन त्याच्यामुळं मग मी तिथं इकडं पोलीस स्टेशनला आलो, सिटी पोलीस स्टेशनला. तिथं कंप्लेंट दिली. पोलिसांनी त्याचा शोध लावावा अशी माझी अपेक्षा आहे.
मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला. सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.